पदार्थ परप्रांतीय, स्वतःच्या हॉटेलातही मराठी आचारी नाही, मनसे नेते संदीप देशपांडे इंदुरी चाटवरून भाजपकडून ट्रोल. मराठी भाषा, स्थानिकांना रोजगार, भूमिपुत्रांना न्याय या मुद्द्यावरून महायुती सरकारला घेरणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांना भाजपकडून सोशल मीडियावर ट्रोल करण्यात आलंय. संदीप देशपांडे यांनी दादरमध्ये इंदुरी चाट आणि बरंच काही हे उपहारगृह सुरू केल्यानंतर भारतीय जनता पक्षाकडून टीकेला सामोरं जावं लागतं आहे. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकांच्या तोंडावर मनसे मुंबईतच अडचणीत येण्याची शक्यता आहे. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी नुकतंच मुंबईतील दादर या मध्यवर्ती भागात इंदुरी चाट आणि बरंच काही हे उपहारगृह उघडलं आहे. या उपहारगृहात मध्य प्रदेश येथील इंदोरमधील विविध प्रकारचे पारंपरिक खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत. या उपहारगृहाची नुकत्याच एका मोठ्या फूड ब्लॉगरने सोशल मीडियावर माहिती दिली. खुद्द संदीप देशपांडे यांनीच एक्सवरून याचा व्हिडिओ शेअर केला. सुप्रसिद्ध आणि नामांकित शेफ क्षिप्रा खन्ना आणि रश्मी उदयसिंग यांनी दादर येथे मी सुरू केलेल्या इंदुरी चाट आणि बरंच काही या उपहारगृहाला भेट दिली, असं देशपांडे यांनी पोस्ट करताना लिहिलं होतं.
मला असं वाटतं मला ट्रोल करण्याची बौद्धिक दिवाळखोरी दिसते. मुळात जर आपण जेव्हा सुरुवातीला या हॉटेलमध्ये आलात तर बघितलं तर पहिला फोटो जो लागलाय तो अहिल्याबाई होळकरांचा लागलाय, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा लागला. आता ह्या परप्रांतीय आहेत का हा माझा प्रश्न आहे. जे इंदोर शहराचा विकास झाला तो सगळा विकास हा होळकरांनी केला, मराठ्यांनी इंदोर शहर निर्माण केलं आणि त्यांच्या बनवलेल्या पदार्थांना जर आपण परप्रांतीय पदार्थ म्हणणार असू तर ती मला वाटतं बौद्धिक दिवाळखोरी आहे भाजपची. भारतीय जनता पक्षाला मला असं वाटतं इतिहास नावाच्या गोष्टीची काहीच देणं घेणं नाहीये, त्यांना तो माहीतच नाहीये. आणि मुळात काय सांगतात की माझा खूप परप्रांतीय, मी आत्ता भेटवतो तुम्हाला, दिनेश जरा ये, हे आमचे कुक आहेत, त्यांचं नाव दिनेश पवार. आता हे तुम्हाला परप्रांतीय दिसतात का मराठी दिसतंय? खोटं बोला, रेटून बोला, ही भारतीय जनता पक्षाची मला असं वाटतं रणनीती आहे आणि त्याप्रमाणे ट्रोल करायचा प्रयत्न करतायत. पण जनता सुज्ञ आहे आणि शेवट आम्ही व्यवसाय करून आमचं पोट भरतोय, चार लोकांचं पोट आमच्यामुळे भरतंय. आम्ही कोणाही फेरीवाल्यांकडनं हप्ते घेऊन पोट भरत नाही, त्यांनी लक्षात ठेवावं.
काय वाटतंय तुम्हाला, हे लोक आता भेद निर्माण करण्याचं काम करतायत का?
हा, यांना दुसरं काही माहीतच नाही ना, यांचं राजकारण किती नीच पातळीवर चाललंय ते यावरनं दिसून येतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.